जय श्रीराम, सुप्रभात. मी पूनम आणि Poonam vlogमध्ये तुमचं पुन्हा आणखी एकदा खूप खूप स्वागत करत आहे. तुम्ही कसे आहेत? मजेत ना? मजेतच असणार अशी आशा करते, कारण खूप छान आणि सणासुदीचे दिवस आलेले आहेत. खूप छान वातावरण झालेलं आहे. आज आपल्या इकडं गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे आणि गणपती बाप्पांच्या आगमनासाठी खूप छान अशी आमची पण तयारी चालू आहे, जे की पिऊने इकडं मोदक बनवायला घेतलेले आहेत आणि आम्ही साधंच असं कणकीच्या पिठापासून मोदक करणार आहेत आणि खूप छान मोदक बनवलेले आहेत पिऊने, जे की नारळाचा खीस, गूळ हे असं सगळं सारणही घेतलं आहे आणि खूप छान मोदक बनवायला चालू आहेत. आणि आज आम्हाला रानात पण जायचं होतं, जे की पहिल्या तर कॅन्सल झालं होतं रानात जायचं, परंतु परत दुपारनंतर गेलेले होते. त्याच्यामुळं म्हटलं चला सकाळचं काम जे की संध्याकाळचं काम सकाळीच थोडंसं आवरून ठेवलं की मग आवरतं पटपट. आणि इकडं चाललं आहे बघा खवा करायला चालू आहे. अधूनमधून घरचं काम बघत बघत खव्याचं पण बघावं लागतं. आपल्या गाईंच्या दुधापासून बनवलेला खवा आहे. आपल्या गाईंच्या दुधापासून, जे की आपल्याच घरच्याच गाईंचा, आम्ही कुठला बाहेरचा खवा घेत नाही, आम्ही स्वतःच्याच गाईंचा खवा बनवत असतो. आमचा स्वतःचा एक 20-25 किलो खवा होतो. 20च्या आतमध्ये, 20च्या पुढे आणि 25च्या आत असा आमचा खवा चलतो. आणि गाई जरा थोड्याशा कमी आल्या की 18-19 तर चालूच असतो. इकडं माझं खवा काढायचं चालू होतं. हे बाहेर गेले होते, म्हटले दुधाला लक्ष ठेवा, तोपर्यंत दूध पण आलेलं होतं. चला म्हटलं खवा पण काढून घ्यावा, कारण खवा काढून पण परत आम्हाला रानात जायचं होतं. त्याच्यामुळे इकडं म्हटलं चला आपण खवा काढून घेतला की एक एक काम कमी होतं. आणि रानात जायचं होतं ह्याच्यासाठी आपल्या पेरूची छाटणी चालू आहे, जे की आलेले शेंड, आलेले पेरू, फळं, फुलं हे तोडण्यासाठी चालू आहे. त्याच्यामुळं मग इकडं माझा खवा काढायला चालू आहे. खूप छान खवा होतो आमच्या घरचा खवा आहे. एकदम सगळं स्वच्छता, भांडं तर वरच असतं, त्याच्यामुळं काही हे नसतं, म्हणजे कुत्रं मांजर चाटण्याची भीती नसते आणि दररोजची दररोज स्वच्छ धुवून घेतलेलं असतं. आणि खूप छान खवा पण होतो, एक नंबर खवा पण होतो आणि खूप छान मागणी. मशीनमधला खवा आहे, थोडासुद्धा असा म्हणजे घाण कचरा वगैरे काही नसतो. खूप छान खवा असतो, पांढरा शुभ्र अगदी. आणि इकडं माझा खवा काढायला चालू आहे बघा. मशीनमधला खवा काढायचा पण खूप सोपा आहे आणि म्हणाल तर खूप अवघड पण आहे, कारण चौकडला सगळा असा गोल भांड्यातला काढता येतो, पण जराशी त्याच्यात फिरणारे जे उलताने असतात ना त्यांचा काढायला थोडासा त्रास होतो, पण निघतो बरोबर. आता आम्हाला सवय झालेली, त्याच्यामुळं काही अवघड जात नाही. आता लवकरच गौराई येणार आहे, त्याच्यामुळं पण फराळाचं सामान बनवायला चालू आहे, जे की लाडू, करंजा, शंकर. आणि मी काल बनवलं होतं बघा करंजा आणि शंकरपाळी. आज म्हटलं होतं रव्याचे लाडू आणि डाळीचे लाडू, जे की शेवपासून आमच्या इकडं खूप प्रसिद्ध आहेत आणि आमच्या सगळ्यांना आवडतात असे लाडू मला आज बनवायचे होते. पण परत फोन आला, कॅन्सल झालं, मला घरी थांबायचं, कारण बायांच्या पाठीमागं पण माणूस लागतं एक. त्याच्यामुळे म्हटले चल आवरून तुझं तू आवरून बस, नाही तुला न्यायला येतो गाडीवर. परत घ्यायला आले आणि मी चालले बघा रानात.
झालं का ना पेट?
अरे एकच काम झालं. तसल्या बुटानं गरम झालं असतं.
हे बुटाचं नाही.
मुंग्या लई चावत्यात ना. आता निघतात का आता पट्टीसारख्या इकडं पण?
हा, लय आहे ते इथं तर.
होय.
आम्हाला कळत नाही आता. लावत नाही.
चावत नाही त्याच्यामुळे. आणि रोटरनं तर रान बघू शकता, खूप छान रान झाले. खूप टेन्शन होतं येत होतं रान बघून, अरे बापरे कधी नीट होणार, कारण अगदी पडीक पडल्यासारखं वाटत होतं. फक्त एवढे की पेरूचे झाडं दिसतात म्हणून काहीतरी आहे बाबा ह्याच्यात असं येणाऱ्या जाणाऱ्याला दिसत होतं बघा. पण खूप छान रोटावेटर झालेला आहे आणि जी की आपला पॉवर टेलरनं होतोच. आणि मग काय होत होतं खरं तर हे पहिलंच करायला पाहिजे होतं पॉवर टेलरनं रोटावेटर, पण वापसा नव्हता, एक लगत सतत पाऊस चालू होता, त्याच्यामुळे ते काय करणं झालेलं नव्हतं. आणि आता वापसा झाला आहे, मग चालू केला आहे, परंतु आणखी पण अधूनमधून पाऊस येतो, भीती वाटते एक दोन दिवस नाही आला का मग रोटावेटर होऊन जाते बघा आपलं. आणि झाडं बघू शकता खूप मोठे मोठे झाडं झालेले आहेत. आणि मुंग्या तर बघू शकता आमच्या रानात इतक्या मुंग्या आहेत, खरंच तुमच्या इकडे आहेत का नक्की सांगा बरं तेवढं, कारण आम्हाला तर इतका वैताग द्यायला लागल्यात. आणि आम्ही तर अक्षरशः ते आता बघितलं ना तुम्ही, दत्तानी तर ठिकच बांधलेलं होतं पायांना, दोन्ही पायांना ठिके बांधलेले होते, खूप जास्त चावत्यात. आणि मेन म्हणजे दुसऱ्या दिवशी इतकं खाजवतं, दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी, आणि दुखं पण होतात, खूपच विषारी मुंग्या येतात. आणि इकडे बघू शकता पेरू केवढाले आले तर खूप मोठे मोठे पेरू आहेत. आता इतकं म्हणजे आता छाटणी करायची म्हणून तोडून टाकायला काही वाटत नाही, परंतु पेरू आल्यानंतर एखादं जरी फुल गळालं तरी मनाला किती वाईट वाटणार आहे. आणि ती पण जाण आहे की पुढं आपल्याला चालून आपल्याला खूप वाईट वाटणार की पेरू तोडताना बाबा आपल्याकडून पेरू तुटून गेला आहे, परंतु आत्ता मात्र तोडावं लागणार आहे, कारण त्याला जे आपण खतंही टाकलेले असतात ते पेरूचं हे करतात म्हणजे की खातात, आता थोडक्यात खातातच म्हणावं लागणार आहे. मग ती पेरूच मोठे होतात, झाडं काही मोठे होत नाही, त्याच्यामुळे त्याची छान अशी शेंड्याची छाटणी करणे, फुलं फळं ती सगळं काढणे, ती व्यवस्थित त्यांना लक्ष दिलं का म्हणजे झाडांची ग्रोथ पण खूप छान प्रकारे होते. आणि अक्षरशः एका झाडाला एवढे पेरू निघालेत बघा, खूप सारे पेरू निघालेत. आणि वातावरण तर खूप सुंदर झालेलं आहे. आणि तसं पण आज आनंदाचा दिवस आहे, गणपती बाप्पा येणारच आहे आणि वातावरण तर इतकं खूप सुंदर झालं आहे, पक्ष्यांचा आवाज येतो, इकडं आमचा पण पॉवर टेलर चालू आहे. आणि कसं रानातलं वातावरण निसर्ग सुंदर आणि खूपच वेगळंच असतं खरं तर. आणि इकडं आमचं पण भरपूर अशी छाटणी करायची राहिलेली. आता एक तर थोडासा मला उशीर झाला होता, तरी पण 1 वाजलेली होती, अचानक ठरलं त्याच्यामुळं का उशीर झालेला. आणि पेरूची झाडं आणि ती फुलं फळं बघून खूप पेरू तर पाहावेसे वाटतात. आणि खरं 2 पेरू सापडले होते मी यायच्या आधी सकाळी, जे की दत्ता म्हणले आम्हाला 2 पेरू सापडले होते. श्रेयाला म्हणजे की चिडवत होते, आम्ही पेरू खाल्ला तुला नाही ठेवला असं तसं काही काही तिला चिडवत होते, त्याच्यामुळे माहिती झालं पेरू सापडले होते. आणि मुंग्या, अरे बापरे, ह्या मुंग्यांनी खूपच वैताग दिलाय बाबा. तुमच्याकडे आहेत का कमेंट करून नक्की सांगा, आणि त्याच्यावर काहीतरी उपाय असला तर सांगा बरं. आता मला भीती वाटायला लागली ह्या पेरूच्या झाडांना झाडावर पण मुंग्या येतात आणि पेरू जर आले, पेरूत वेज पाडले अगर मुंग्यांनी खाल्लं म्हणजे की आता ती एक मुंगी नाही, खूप जास्त प्रमाणात मुंग्या येतात. अक्षरशः पॉवर टेलरनं त्यांचं असं घरवर आलं का तर ते सगळं लाल तरांगण जमिनीवर पसरलेलं असते बघा आणि खूप पायांना तोडून घेतात. अरे बापरे, भीती वाटायला लागली. पुढं चालून पण अशाच मुंग्या जर राहिल्या तर आपल्या पेरूंना काही धोका असू शकतो का नाही. आणि बघू शकता तुम्ही म्हणजे की त्यांचं असं काय म्हणतात घरटे वारूळ केल्यासारखं त्यांनी केलेलं आहे आणि खूप साऱ्या मुंग्या येतात. प्लीज तुम्हाला याच्याबद्दल काही मुंग्याबद्दल माहिती असलं तर सांगा. आता बाया सुटल्याच्या नंतर मी चालले बघा आपल्या गाईंकडे, जे की तळ्याकडल्या रानात गोट्याकडे चालले आपण चहाती करून देण्यासाठी. तर बघू शकता आमच्या इकडलं वातावरण खूप सुंदर आणि छान आहे. तर अशी असती बघा आमची शेतातली धावपळ, म्हणजे की सकाळपासून चालूच असते. आणि इकडे आता मग ती बाया ती सुटल्या, चला म्हटलं आता तळ्याकडल्या रानात जावं, कारण गाईंच्या धारा ती झाल्याच असतील, राहणार नाहीत माझ्या वाचून. कारण पिऊ पण आज गेलेली होती तिकडं, मग पिऊ पण पप्पांना मदत करू लागत असती, मशनीनं ती धारा काढू लागत असती. आता मला पण चालत जायचा कटाळा येतो भरपूर, असं गाव लांब आहे आमचं, मग ह्यांच्याबरोबर गाडीवर गेलं की काही टेन्शन नाही. आणि पिऊ आणि श्रेया आज सायकलीवरच आलेले होते, त्याच्यामुळे त्या दोघीजणी जात्या सायकल घेऊन. आता आपण पण चहा ती करून द्यायचा असतो, म्हणलं चला आता आपण चहा ती पण करून द्यावा आणि आपलं गावाकडे जावं. गणपती बाप्पांची आरती ती करायची. सकाळी स्थापना केली, परंतु घाई घाई गडबडीत काय झालं, मला आज यायचंच नव्हतं रानात खरं तर. म्हटलं होतं चला आपलं गौराईसाठी एक फराळाचा आटम करून ठेवावा, पण तो काही झाला नाही, कारण अचानक रानात यायचं ठरलं. त्याच्यामुळे म्हटलं चला आता तो राहू द्यावा आणि आता जाऊन आरती वगैरे करायची. सगळं पूजेचं बाकी सगळं बाप्पांचं साहित्य ठेवलेलं आहे. आता काय नुसतं जायचं आरती ती करायची. चलू चलू धापाती भरतात, त्याच्यामुळे बोलताना पण थोडंसं हे होतं. वाटत आली मला घ्यायला. चल चल चल, चला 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 चला. घरला जाऊ. सर्दीचं काय विचारायला चालू आहे का? पणली चहा ती करून दिलेला आहे आणि आम्ही चला बघा आता गावाकडं. म्हटलं चला तोपर्यंत चलत जावं, कारण हे पण दूध घेऊन यायला लागले तर आणि 2-4 कॅन्डा असतात आणि जरा चिखलाचा रस्ता आहे, मध्येच एक पाण्याची वगळ लागते, त्याच्यामुळे आम्ही असं चलत चाललो. आणि पाऊस काय जास्त झाल्यामुळं सगळीकडं आमच्या इकडं पाणीच पाणी. श्रेया आणि मी चाललो चलत. श्रेया आज पिऊ बरोबर काही सायकलीवर गेली नाही, म्हणते मला नको, सारखं मई चालवायला लावते, कारण ती मई म्हणत असते.
जय श्रीराम.
आता तुळशीला श्रेया लावायला चालली बघा दिवा, एक तुळशीत आणि एक गणपती बाप्पांपुढे. आरती करताना बाकी सगळं ताट वगैरे घ्यायचंय.
आणि छान असं दिवा ते धूप दीप लावून झालेलं आहे माऊलींनी. आता चहा पाणी पण झालेलं आहे आमचं. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव शुभ कार्यासु सर्वदा सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्यं त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा श्री गुरुदेव साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. कर्पूरागौरं करुणावतारं संसारसारं भुजगेंद्रहारं सदा वसंतं हृदयारविंदं भवं भवानी सहितं नमामि. हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा, गुण गाईन आवडी माझी हेची सर्व गोडी. न लगे मुक्ती धन संपदा संत संग देई सदा. तुका म्हणे गर्भवासी सुखे घालावी आम्हासी, हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा, गुण गाईन आवडी माझी हेची सर्व गोडी. परमपूज्य कानिफनाथ महाराज की जय. जगद्गुरु रामानंदाचार्यजी नरेंद्राचार्यजी महाराज की जय. समर्थ सद्गुरु काडसिद्धेश्वर महाराज की जय. संत शिरोमणी गजानन महाराज की जय. आद्य जगद्गुरु रामानंदाचार्यजी महाराज की जय. सिया वल्लभ रामचंद्र की जय. जय सियाराम. श्रेया, घे बाळा तुला पण आरती. आता धूप दीप ती देवापुढं लावले. चला म्हटलं बाप्पांपुढं पण लावून घ्यावं आणि परत आरती करायची आहे. आता आरती करताना आणखी छान असं उदबत्ती ती लावून, धूप लावून हे करायचं, पूजा ती करायची. बघा कसं वाटलं आमचं एक छोटंसं डेकोरेशन आहे आणि हे सगळं डेकोरेशन पिऊनं केलं आहे आणि खूप छान प्रकारे पिऊ आणि श्रेया करतात, दोघींनीच केलं आहे बघा मिळून. मला तर खूपच आवडलं आहे कारण खूप सुंदर दिसायला लागले, एकदम टुंबाज आणि छोटंस पण एकदम आकर्षक वाटते. घ्या तुम्ही पण बाप्पांचं दर्शन आणि बाप्पांची मूर्ती कशी आणली ती नक्कीच सांगा. मला तर खूप जास्त आवडली, खूप गोड दिसायला लागलेत ना बाप्पा. जय श्रीराम. आम्ही गणपती बाप्पांच्या आरतीसाठी आता आरती करायची, त्यासाठी आम्ही छान असा खव्याचा पेढा बनवणार आहे आणि आपल्या घरच्या खव्याचा पेढा आहे बघा हा. आता ह्या खव्याला सतत हलवत राहावं लागतं, नाहीतर खाली चिकटलं की लाल होतो आणि परत करपतं, त्याच्यामुळे मी जरा फास्टच हलवत होते. पांढरे फुलं जास्वंदीचे सुकत नाहीत बघ कधीच, हे सुकले तर सकाळी केलेले त्याच्यामुळं.
आज आमच्या जेवणाचा साधा सुद्धा मेनू आहे बघा. भात, चपाती आणि बटाट्याची रस्सा भाजी बनवली. आणि जेवणातला तर बघितलाच तुम्ही, साधाच सिंपल मेनू होता, जे की काल करंजा शंकरपाळे जे केलं होतं ते बाप्पांसाठी नैवेद्यासाठी तर असं सगळं म्हणजे धावपळीतच चालू असतं. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि खूप छान असं आमची पूजा वगैरे झालेली आहे. आजचा ब्लॉग कसा वाटला तो नक्कीच कमेंट करून सांगा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय श्रीराम.